भाजी मार्केटमध्ये आता सगळीकडे सर्वत्र ताज्या भाज्या दिसत आहे, तर त्यातीलच एक भाजी म्हणजे मटाराची. अगदी ताजा मटार सगळीकडे बघायला मिळत आहे. तर अशा ताज्या मटारापासून मटार पुलाव तर नक्की करायलाच पाहिजे. खूप छान आणि सोपा आहे आणि अगदी झटपट तयार होतो. आणि शिवाय कधी कधी काय होतं, संध्याकाळच्या वेळी जेवणाला पूर्ण स्वयंपाक करायला नको वाटतो, तर अशा प्रकारे मटार पुलाव बनवायला काही हरकत नाही, कारण तो पोटभरीचं सुद्धा जेवण होतं आणि शिवाय करायला सोपा आणि झटपट आहे आणि खायलाही तितकाच उत्तम लागतो. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मटार पुलाव बनवण्यासाठी तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता आणि मटाराचं प्रमाण आहे ते तांदळापेक्षा जास्त असायला हवं, जेणेकरून चव छान येते. आम्ही जो भात बनवतो किंवा ज्या तांदळापासून भात बनवतो रोज तोच तांदूळ मी इथं घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर बासमती तांदूळसुद्धा घेऊ शकता किंवा कोणत्याही तांदळाचा भात बनवला तरी देखील चालेल. मी 125 ग्रॅम तांदूळ घेतला आहे आणि 250 ग्रॅम मटाराच्या शेंगा आणलेल्या होत्या, तर त्यापासून एवढे मटार निघालेले आहेत आणि तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे मी मोठा कांदा पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. आडव्या पातळ स्लायसेसमध्ये कट केलेले आहे, एकदम पातळ असे याचे काप केलेले आहेत. तर लसूण घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांनी अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या अशा तोडून घेतलेल्या आहेत. तर मध्यम तिखटाच्या 2 मिरच्या आहेत. तर आपल्याला अजून खडे मसाले पण घालायचे आहेत. तर खडे मसाले आहेत तर तेही तिखट असतात, तर मिरचीचं प्रमाण इतकं पुरेसं होतं. तर काळी मिरी घेतलेली आहे इथं मी 14 ते 15 काळी मिरी आहेत, 5 ते 6 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 2 ते 3 तमालपत्र आणि दालचिनीचे तुकडे आहेत छोटे 3 ते 4. पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. तर कुकर पूर्णतः कोरडा झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. पुलाव बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं आणि हे तेल गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये खडे मसाले सगळे घालायचे आहेत. मी पहिल्यांदा दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत, त्याच्यानंतर लवंगा टाकलेले आहेत, काळी मिरी घातलेली आहे. त्यांना आता तमालपत्र तुम्ही असे तोडूनसुद्धा टाकले तरी चालतील, तरी मी असे अख्खेच टाकलेले आहे. तर आता याच्यात कांदा घालायचा आहे. तर कांदा घातल्यानंतर गॅसची आच मी मोठी केलेली होती, तर त्याच्यानंतर थोडा वेळ गॅसची आच मंद केलेली आहे आणि थोडंसं परतून घेणार आहे. थोडा वेळ परतल्यानंतर परत एकदा गॅसची आच मी वाढवलेली आहे. असं करत आपल्याला हा कांदा आहे तो अगदी व्यवस्थित असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा पटकन भाजण्यासाठी इथे मी आता बारीक मीठ घातलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर पुलावाला लागणारं सगळं मीठ आता इथेच घातलेलं आहे.
तर मीठ घातल्यामुळे कांदा आहे तो पटकन भाजला जातो. तर आणखी थोडा वेळ याला मी असंच मिक्स करत राहणार आहे, जेणेकरून कांदा व्यवस्थित भाजला जाईल. तर थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता कांदा आहे तो आणखीन थोडा भाजलेला आहे. तर अजून थोडा वेळ याला भाजून घ्यायचा आहे. थोडा भाजला आहे पण अजून कुरकुरीत झालेला नाही. तर काय करायचं आता, अद्रक लसूण जे आपण ठेचून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. अद्रक लसणासोबत सुद्धा हा कांदा आणखीन भाजला जातो. तर अद्रक लसूण आहे ते घातल्यानंतर आणखीन थोडा वेळ असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसूण व्यवस्थित भाजले जातील आणि त्यासोबत कांदासुद्धा आणखीन भाजला जाईल. हे थोडा वेळ असं परतून घेतल्यानंतर थोडा वेळ मी असंच 1 मिनिटभर परत ठेवलेलं होतं. थोड्या वेळाने कांदा अजून थोडा भाजलेला आहे. तर आता आपण याच्यात मिरची घालायची आहे. सगळी मिरची घातलेली आहे. 2 मिरच्या घेतलेल्या होत्या मध्यम तिखटाच्या, त्या घातलेल्या आहेत. तर आणखीन थोडा वेळ असं हे परतून घ्यायचं आहे. मिरची जास्त परतत बसायचं नाही. आता कांदाही आपला भाजलेलाच आहे. कांदा आपण पूर्णतः भाजून घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण आधी आपण जेवढं घेतलं होतं त्याच्यापेक्षा खूप असं कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला याच्यात मटार घालायचे आहेत. मी मिरची जास्त भाजून घेतलेली नाही, तर पुलाव बनवताना किंवा शिजताना ती व्यवस्थित अशी गाळ होते. तर इथे आता जास्त मी भाजून घेणार नाही. तर आता इथं मटार घातलेले आहेत. मटार 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. तर 1 ते जास्तीत जास्त 2 मिनिटं असे या फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आहेत कांद्यासोबत. मटार 1 ते 2 मिनिटं कांद्यासोबत परतल्यानंतर आता आपण धुवून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. आपण जेवढे तांदूळ घेतलेले त्याच्या डबल बरोबर पाणी घ्यायचं आहे. मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, तर त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालणार आहे. तर सगळे तांदूळ मी आता या कुकरमध्ये घातलेले आहेत. तांदूळ आता एखाद मिनिटभर असे परतून घ्यायचे आहेत. तर एखाद मिनिटभर परतून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मीठ तर आपण आधीच घातलेलं आहे फोडणीमध्ये. तर मी डबल पाणी घातलेलं आहे. 1 वाटी तांदूळ घेतलं होतं तर बरोबर 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित आता कुकरमध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. उलथण्याला लागलेलं सगळं तांदूळ काढून घ्यायचे आहेत आणि कुकरला लागलेले तांदूळसुद्धा व्यवस्थित असे काढून या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. कुकरला आता झाकण लावायचं आहे आणि गॅसचा सगळ्यात छोटा बर्नर असतो त्याच्यावर गॅसच्या आच मंद ठेवायचे आहे. बरोबर 15 मिनिटासाठी कुकर लावून ठेवायचा आहे. मी सगळ्यात गॅसचा जो छोटा बर्नर असतो सगळ्यात लहान त्याच्यावर बरोबर 15 मिनिटं मंद आचेवरती हा पुलाव आहे तो शिजवून घेतलेला आहे. शिट्टी केलेली नाही. तर बरोबर 15 मिनिटानंतर मी तुम्हाला हे दाखवणार आहे. 15 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे. तर थोडा वेळ कुकर थंड होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे.
कुकर थोडासा थंड झाल्यानंतर मी आता गॅसवरून खाली काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर पटकन जर पुलाव खायला घ्यायचा असेल तर तुम्ही थंड पाणी एखाद्या भांड्यामध्ये घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये हा कुकर ठेवायचा, तर त्याच्यातली लगेच वाफ निघून जाते. तर मी थोडा वेळ वाट बघितली होती, तर त्याच्यानंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पुलाव अगदी छान झालेला आहे. तर आपण याच्यात खडे गरम मसाले घातल्यामुळे याचा सुगंध तर खूप मस्त येतो. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवली आहे. तर तुम्हाला अजून याच्यात भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता, पण अशा साध्या सोप्या पद्धतीने केलेला असले तरीसुद्धा चवीला तो खूप छान झालेला होता. तर अशा प्रकारे तुम्ही मटार पुलाव करून बघा, खूप मस्त होतो. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही दुसरेसुद्धा व्हिडिओ बघू शकता. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.